क्लिनिकल या शब्दाचा अर्थ मनाला, इंद्रियाला, आत्म्याला आणि अग्नीला जे आवश्यक आहे, जे तुमचं शरीर तुम्हाला आतून सांगतंय, त्याला क्लिनिकली म्हणतात. म्हणजे एक प्रश्न जर रुग्णाला विचारलं तर सगळे तुला त्रास काय होतोय, पेशंट विचारतो मला कोलेस्ट्रॉल आहे, मी म्हणतो तुला त्रास काय होतोय. मला जर त्रासच काही नसेल तर त्या कोलेस्ट्रॉलचा तू विचार करू नकोस. तुझं कोलेस्ट्रॉल एकदम नॉर्मल लेवलला आहे, पण जर तू मला सांगत असशील त्याच्यात लक्षणं कफवृद्धीची, स्रोतोरोधाची दिसत असेल तर तुला कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मीच माझ्याकडचं औषध देईन. जर तुला क्लिनिकली त्रास काहीच नसेल तर तुला कोलेस्ट्रॉलचं पण औषध नको, बीपीचं पण नको, थायरॉइडचं पण नको, पीसीओडीचं पण नको आणि शुगरचं तर त्यापेक्षा नको. ज्यासाठी तुला शरीर दिलेलं आहे ते तुझं धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ मिळवण्यासाठी तुला जे पाहिजे ते जर मिळत असेल तर बाकीचे छुटपुट आजार असतात त्यांना तू मोठं रूप देऊ नकोस. आज काय झालं माहितीये, ही हेल्थ केअर सिस्टीम जी झाली आहे, ही हेल्थ केअर सिस्टीम राहिली नाही, ती हेल्थ स्केअर सिस्टीम झाली आहे. या भीतीने, भीतीपोटी अनेक आजार वैज्ञानिक वाढवलेत, वैज्ञानिक म्हणण्यापेक्षा डॉक्टरनी वाढवलेत, पाश्चात्य जगताने वाढवलेत.